अकलूज नगर परिषद निवडणुकीत प्रभाग 1 मधून उमेदवारी करणाऱ्या ज्योतिदेवी माने पाटील यांनी शहरातील रोजगार व मूलभूत सुविधांच्या गंभीर प्रश्नांकडे लक्ष वेधत महिलांच्या स्वावलंबनाला प्राधान्य देणार असल्याचं सांगितलं. अकलूज शहरामध्ये इंडस्ट्रियल एरिया नसल्यामुळे रोजगाराच्या संधी खूप कमी आहेत. स्वयंरोजगाराच्या संधी व बचत गटाच्या माध्यमातून मुली व महिलांना आर्थिक सक्षम करण्यावर भर देणार असल्याचे अकलूज नगर परिषद निवडणुकीतील प्रभाग 1च्या उमेदवार ज्योतिदेवी माने पाटील यांनी सांगितले.
बातचीत तर माझी सुरूच असते आणि तिथे भरपूर प्रश्न आहेत. गटारीचे प्रश्न आहेत, रस्त्याचे प्रश्न आहेत, लाईटचे प्रश्न आहेत, पाण्याचे प्रश्न आहेत आणि लोकांना घरकुलाच्या माध्यमातून जुना सराटी रोड, तिथे घराची पण समस्या आहे खूप. ते खूप दिवसापासून आपल्याला ती समस्या खूप मोठी आहे. त्याच्यासाठी अकलूजमध्ये MIDC आली तर तिथल्या महिलांना काम लागेल, याच्यासाठी मी प्रयत्न करेन, म्हणजे त्याच्या पाठलाग करेन. ज्येष्ठ जे फडणवीस साहेब असतील, आपले जयकुमार गोरे असतील, निंबाळकर असतील आणि रामभाऊ सातपुते असतील, यांच्या माध्यमात त्याचा पाठपुरावा करेन मी त्यांच्यामार्फत. कमर्शियल कॉम्प्लेक्स आहेत अकलूजमध्ये कितीतरी, तर त्या लोकांना गाळा बंद करून वॉशरूमला जायला लागतं, तर त्याचे पण त्यांच्या गाळ्याच्या तिथं टॉयलेट झाले पाहिजेत. ते पण आपण दादांच्या माध्यमातून, फतेसिंग दादांच्या माध्यमातून आपण बोलून त्याचा पण एक विषय घेऊया. त्यांचा तर ते एवढे शेतकरी येतात, त्यांचा तर पहिलाच विचार करणार आहे की मध्यंतरी खूप पाऊस होता, काही काही शेतकरी येऊन तिथं दादांच्या जवळ, फतेसिंग दादांच्या जवळ रडायला लागले आणि दादांनी मग त्यांना पर्यायी हे म्हणून जागा म्हणून टोटल दादांच्या घरापासून ते आपल्या बंगल्यापर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना बसवलं आणि मग ते सगळे शेतकरी सगळे खरेदी करायला लोक आपल्या घरापर्यंत रांग लागली होती बाजार घ्यायला. म्हणजे तो तर प्रश्न मी पहिलाच घेणार आहे नगर परिषदेत आले तर शेतकऱ्यांसाठी माझा पहिला प्रश्न राहील तो.
प्रभाग 1 मध्ये रस्ते, वीज, पाणी, स्वच्छतागृह, गटारी, घरकुल यांची मोठी समस्या आहे. महिलांच्या स्वच्छतागृहाची तर तातडीची गरज आहे. प्रभाग 1 मध्येच नव्हे तर संपूर्ण अकलूज शहरामध्ये महिलांच्या स्वच्छतागृहाची मोठी समस्या आहे. कचरा कुंड्या बंद करण्यात आल्यामुळे रस्ता कचऱ्यावर विखुरलेला असतो. महिलांना व मुलींच्या हाताला काम नसल्यामुळे अकलूजमधील कौशल्य वाया जात आहे. लघु उद्योग हे शहराच्या विकासात भर घालतात. सामान्यांचे जीवनमान उंचवायचे असेल तर नागरिकांच्या कार्यशक्तीमध्ये वाढ होणे गरजेचे असते. नागरिकांची शक्ती आणि कौशल्य रोजगाराकडे वळवले तर कुटुंबाचा विकास होऊन समाजामध्ये शांतता राहते.
एवढं अकलूज नगर परिषद व्हायला लागलं आणि मोठं आहे, सगळ्या तालुक्यातनं लोक अकलूजला खरेदी करायला येतात, काय असेल ते शॉपिंग. तर तिथे पार्किंगची सोय नाही आहे, त्यासाठी एक पार्किंग आम्ही त्याचा पहिला मुद्दा घेणार. आणि तसं दुसरा म्हणजे रस्त्याचं म्हटलं तर आपलं गांधी अशोका चौकापासून ते गांधी चौकापर्यंत आमच्या समोर ॲक्सिडेंट होतात.
ते एक गोष्ट फार आम्हाला हे होते. तर आम्ही जे ठेकेदार असतील, कोण असतील, तर अगदी प्रामाणिकपणे त्यांच्याकडून काम करून घेऊ.
माझ्या प्रभागातील आणि अकलूज शहरातील नागरिकांच्या अडचणी दूर करण्यासाठी मी पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी खासदार रणजितसिंग नाईक निंबाळकर, माजी आमदार राम सातपुते व फतेसिंग माने पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणार आहे. देशात, राज्यात भाजपाची सत्ता असल्यामुळे अकलूजचा विकास करणं सोपं जाईल.